या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुवारी 718 ट्रक कांद्यांची आवक झाली. सरासरी भावात थोडी सुधारणा होत शेतकऱ्यांना प्रति क्विंटल १७०० रुपयांचा सरासरी दर मिळाला. पण उच्चांकी दर ३,५००वरून थेट २८०० रुपयांवर आला आहे. ट्रक चालकांच्या आंदोलनामुळे बुधवारी बाजार समितीतील कांदा लिलाव बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे गुरुवारी कांद्याची आवक थोडी वाढली होती. गुरुवारी एकूण ७१,८६२ क्विंटल कांदा Solapur बाजार समितीत विकला गेला. त्यामध्ये १२ क्विंटल कांद्याला प्रति किलो १ रुपयांचा दर मिळाला. तब्बल ७१,८४५ क्विंटलला १७०० रुपयांचा सरासरी भाव मिळाला. अवघ्या ५ क्विंटल कांद्याला प्रति क्विंटल २८०० रुपये मिळाल्याचे बाजार समितीकडून सांगण्यात आले. म्हणजेच सरासरी दरात मागील काही दिवसांच्या तुलनेत १०० रुपयांची वाढ झाली, तर कमाल दरात ७०० रुपयांची घट झाल्याची स्थिती गुरुवारी दिसून आली. Solapur बाजार समिती अगदी काही अंतरावर असतानाही Solapur जिल्ह्यातील बरेच शेतकरी त्यांच्याकडील कांदा बंगळूरच्या बाजारात विक्रीसाठी नेत आहेत. त्यासाठी सरासरी दर २ ते २,५०० पर्यंत मिळत आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.